बाहेर भेटतो तसा एकदम क्रिस्पी आणि मसालेदार असा हा मसाला पाव आज आपण बनवणार आहोत विदाऊट चीज. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण सगळं सामान बघूया. मी घेतले लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ, पावभाजी मसाला आणि बटर. आता कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे आणि टोमॅटोसुद्धा. आता कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घ्यायची अशा प्रकारे. आता दुसरीकडे आहे ना तवा तापून घ्यायचा आहे आणि त्यात एक टेबलस्पून तेल टाकायचं आहे आणि ते छान गरम होऊन द्यायचं आहे. गरम झाल्यावर त्यात आहे ना बटरचे एक पॅक टाकायचे, दोन नाही टाकायचे, एक टाकले तरीसुद्धा चालेल किंवा नंतर तुम्ही बटर वापरलं तरीसुद्धा चालेल. आता आहे ना यात आपण कांदा टाकूया. तर कांदे मी दोन चिरून घेतलेले आहेत बारीक, अशा प्रकारे आपण टाकून घेतले आणि परतायचेत मस्तपैकी. फुल गॅसच राहून द्यायचा आहे, बारीक गॅस नाही केला तरीसुद्धा चालेल, पटकनही होतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. आता आपण यात आहे ना ढोबळी मिरची टाकूया, म्हणजेच कॅप्सिकम. कॅप्सिकम मी एक घेतलेली बारीक चिरून. आता एक आपण आहे ना टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटोसुद्धा मी एक घेतलेला आहे बारीक चिरून. आता टोमॅटो टाकल्यावर तो पण छानपैकी असं परतत राहायचं आहे, गॅस फुलच ठेवायचा आहे. अशा प्रकारे परतत राहायचे त्याला. आणि ना आता आपण मसाले टाकायला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी घेतलाय पावभाजी मसाला. आता मसाला टाकल्यावर आहे ना मस्तपैकी सर्व बारीक गॅसवर परतत राहायचे. मसाला टाकताना फुल गॅस नाही करायचा. आता आहे ना हे बाकीचे मसाले टाकून घ्यायचेच, म्हणजेच लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. हे मसालेसुद्धा टाकल्यावर परतत राहायचं आता बारीक गॅसवर आणि ना गॅस बारीकच ठेवायचा. बारीक गॅसवर छान शिजून द्यायचे. आता आहे ना यात आपण पाणी टाकून घेऊया. पाणी कसं टाकायचं आहे, असं शिपडायचं आहे स्टार्टिंगला आणि ना थोडंसं एकजीव झालं ना ते मसाल्यामध्ये मग बाकीचं पाणी टाकायचे, म्हणजेच अर्धी वाटी किंवा अर्धी वाटीच्या थोडंसं कमी पाणी टाकायचे आणि फुल गॅस करायचा आहे आता. आता मी पाणी सगळं टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच जवळजवळ मी अर्धा वाटी पाणी टाकलेलं आहे. आता छान उकळी येऊन द्यायची याला आणि यात कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकली आहे मी. आता आहे ना अशा प्रकारे मॅशरने मॅश करायचं. मॅशर नसेल तर तुम्ही पळीनेसुद्धा करू शकता किंवा नाही केलं तरीसुद्धा चालेल. थोडंसं जास्त कुक करायचं फक्त.
गॅस चालूच ठेवायचा आहे आता आणि थोडंसं एक ते दोन मिनिट छानपैकी परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण आहे ना हा मसाला काढून घेऊया. मी गॅस बंद केला आहे. हा मसाला बाजूला काढायचा आहे. तवा घासून घ्यायचा नाही आहे, असाच ठेवायचा आहे तवा. हा जो मसाला असतो तो आपल्या पावामध्ये छान मुरतो. तुम्ही मसाल्याचा कलर बघू शकता किती छान आलाय. आता आहे ना तवा तापलेला आहे आपला, यावर आता बटर टाकले मी आणि थोडासा पावभाजी मसाला टाकलाय. ऑप्शनेबल आहे, नाही टाकला तरीसुद्धा चालेल, कारण की आपण आधी टाकलेला आहे. पण असं टाकल्याने छान टेस्ट येते. आता आहे ना पाव अशा प्रकारे कापून घ्यायचा आहे मधून आणि ना गॅस बारीक ठेवायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि जो आपण केलेला मसाला आहे तो त्याच्यावर टाकून पसरवून घ्यायचा आहे छानपैकी. पाव आहे ना सर्वप्रथम आतल्या बाजूने भाजून घ्यायचा आहे छान प्रकारे आणि असं मसाला लागून द्यायचा आहे त्याला आणि पलटी करायचं आहे. आणि पलटल्यावर आहे ना एक दोन मिनटं ठेवायचं आहे आणि मग परत पलटायचं आहे आणि थोडासा क्रिस्पी करून घ्यायचा आहे. आता जो आपण बनवलेला मसाला आहे ना तो आपण त्याच्यावर लावून घेऊया. जास्त नाही लावायचा, तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्तही लावू शकता. तुम्हाला जर ह्याच्यात चीज टाकायचं असेल तर तुम्ही चीजही टाकू शकता, तसंही छान लागतं. पण आज आपण बिना चीजचं बनवत आहोत, त्यामुळे मी बिना चीज टाकता करते आणि कमी साहित्यातही होतो हा मसाला पाव. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. सबस्क्राईब केल्यावर माझ्या चॅनलवर जे जे व्हिडिओज येतात त्याची लिंक तुमच्यापर्यंत येईल, म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आता आहे ना आपला मसाला पाव छानपैकी तयार झालेला आहे. तुम्ही नक्की एन्जॉय करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी dhanshreej recipeला नक्की सबस्क्राईब करा.